सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? Hope you are fine. आवाज येतोय का? एकदा आवाज चेक करा रे बच्चा पार्टी, आवाज चेक करा लवकर लवकर. आवाज येतोय का सांगा. आवाज येतोय का? हा, आवाज आवाज प्लीज प्लीज कन्वे मी. आवाज आ रहा है क्या आप लोगों को? चॅट बॉक्समध्ये कळवा म्हणजे लेक्चर सुरू करतो. <clears throat> येस, सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं शहाजी माळी सरांच्या श्री अकॅडमीमध्ये. आपण TET 2024-2025 याची बुद्धिमत्ता रिझनिंग चा जो काही पार्ट आहे, ओके, तर त्याचं आपण बॅच बघत आहोत की ज्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला कसं सोडवणं वगैरे वगैरे. तर त्या ह्याच्या संबंधित प्रमोशनल हे लेक्चर आहे आपलं की ज्याच्यामध्ये आपण रिझनिंगचे जे व्हेरियस आस्पेक्ट आहेत ते आस्पेक्ट आपण बघत आहोत त्याच्यामध्ये. ठीक आहे, कालचं आपण लेक्चर घेतलं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यांनी पण ॲडमिशन घेतली नसेल लवकरात लवकर शहाजी माळी सरांची श्री अकॅडमी आहे, तर याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच आहे आणि आम्ही सगळे तज्ज्ञ मार्गदर्शकांची टीम आहे आमची. सुराशे सर आहेत, मी भूषण धूत, अनुराधा काळे मॅडम आहेत, सुर्वे मॅडम आहेत, नंदकुमार पाटील सर आहेत, खनकुमार माळी सर आहेत. ओके, तर हे आणि यांचं श्री अकॅडमी माळी सरांचं ॲप आहे, श्री अकॅडमी माळी सर हे ॲप जे आहे, तर हे ज्यांनी पण डाउनलोड केलं नसेल प्लीज त्यांना हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे ॲप जे आहे मित्रांनो ते डाउनलोड करून घ्या. आणि या ॲपवरती ही जी बॅच आहे फक्त 1500 रुपयामध्ये ही बॅच आहे. ओके, याची किंमत जी आहे ती बरीच जास्त होती, तर ही ऑफरमध्ये बॅच सुरू आहे, तर ज्यांना पण बॅच घ्यायची आहे तेही घेऊ शकताय. ठीक आहे, चला मग विद्यार्थी मित्रांनो आता येऊयात आपण. सो अभी आते हम लोग रिझनिंगच्या वरती. तर रिझनिंगमध्ये आपण सिटिंग अरेंजमेंट बघत होतो, बैठक व्यवस्था आणि त्याचे विविध आस्पेक्ट कसे आहेत ते आपण बघत होतो. Okay, sitting arrangement. Okay, काय काय आपण बघितलं होतं सिटिंग अरेंजमेंटमध्ये? सिटिंग अरेंजमेंटची जेव्हा आपण उदाहरण बघत होतो तर मी तुम्हाला काही बेसिक पार्ट घेतला होता काल. काय काय घेतला होता रे? सगळ्यात पहिले लक्षात घ्यायचं की सिटिंग अरेंजमेंट ज्या दोन प्रकारच्या असतात, एक आहे क्लोज्ड आणि एक आहे लिनियर. बरोबर आहे, आपण सर्क्युलर ज्याला म्हणतो ती म्हणजेच काय असते आपली क्लोज्ड सिटिंग अरेंजमेंट. एक आहे लिनियर सिटिंग अरेंजमेंट ज्याला आपण एक रेषीय म्हणतो, एका रेषेमध्ये एक रेषीय बैठक व्यवस्था. आणि दुसरी जी आहे सिटिंग अरेंजमेंट ती क्लोज्ड आहे आपली, क्लोज्ड ज्याला आपण वर्तुळाकार सुद्धा म्हणतो. मग याच्यात हे पण आले, चौकोनी पण आली, पंचकोनी, षटकोनी असं पण काही असेल, सप्तकोनी, अष्टकोनी, ह्या सगळ्या अरेंजमेंट ज्या आहेत की ज्याच्यामध्ये तोंड फेसिंग एकामेकाकडे असतं, तर ज्या ज्या अरेंजमेंट आहेत ही सगळी कशामध्ये येते? सर्क्युलरमध्ये येते. ओके, आता तुम्हाला मी सांगितलं होतं की पूर्ण सिटिंग अरेंजमेंट जो काही गेम आहे तो आपल्या दोन गोष्टीवरती आधारित आहे. कोणत्या दोन गोष्टी आहेत की ज्या फार महत्त्वपूर्ण आहेत सिटिंग अरेंजमेंटमध्ये? तर तो एक आहे त्याच्यामधला ते आहे फेसिंग. ओके, पहिला महत्त्वाचा मुद्दा तो कुठला आहे? फेसिंग, म्हणजे तुमचं तोंड कोणाकडे आहे.
ओके, तोंड कोणाकडे आहे? सो that what facing, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यानंतर मग सेकंड गोष्ट आहे ती म्हणजे काय? LHS and RHS. LHS and RHS. So डावा आणि उजवा, तुमची डावी बाजू कुठली आणि उजवी बाजू कुठली, या दोन गोष्टींचा ज्याला हे आला, या दोन गोष्टींचा ज्याला झोल आला, जमला, तो याला हे करू शकतो. तर एक तर फेसिंग आहे, तोंड आहे, आणि दुसरं काय LHS आणि RHS, डावी बाजू कुठली आणि उजवी बाजू कुठली. इथपर्यंतचा पाठ आपण काल बघितला होता मित्रांनो, आठवतोय प्रत्येकाला? ओके, अरे समज रहा है क्या सबको? इथपर्यंतचा पाठ आपण घेतला होता ना काल, रिवाईज केलंय तुम्हाला तुमच्यासाठी. हां, त्यानंतर आपण काय बघितलं होतं सांगा? <clears throat> काय बघितलं होतं? अरे आपण काही काही मुद्दे बघितले होते ना त्याच्यामध्ये. हां, दोन गोष्टी आहेत, एक काय दोन्हीकडे तोंड करून एक असतो, एक काय असतो facing toward the centre. Okay, तोंड कुठे आहे, तोंड कुणीकडे याच्यावरनं डिपेंडंट राहतं ना. हां, व्यक्तीचं तोंड कोणाकडे आहे, सो याच्यावरनं या बाबी डिपेंडंट राहतात की त्या व्यक्तीचं तोंड जे आहे ते कुणीकडे आहे, सो फेसिंग कुणाकडे आहे. तर मग आता याचे चार अरेंजमेंट होतात, एक रेषा बैठक असते चार, कोणत्या कोणत्या ठिकाणी तोंड, एकतर उत्तरेकडे तोंड किंवा दक्षिणेकडे तोंड, पूर्वेकडे तोंड किंवा पश्चिमेकडे तोंड, हे चार मेन प्रकार पडतात लिनियर सिटिंग अरेंजमेंटचे, जी एकरेषीय बैठक व्यवस्था आपण याला पण म्हणतो, बरोबर आहे. आणि सोबत जेव्हा क्लोज सिटिंग अरेंजमेंटबद्दल बोलतो, जेव्हा जेव्हा कुठली असते क्लोज्ड सिटिंग अरेंजमेंट कशी असेल आपली, क्लोज्ड असेल. ओके, तर त्या क्लोज्ड सिटिंग अरेंजमेंटमध्ये आपण काय येतं रे बाबा, काय येतं क्लोज सिटिंग अरेंजमेंटमध्ये? तर त्या क्लोज सिटिंग अरेंजमेंटमध्ये येतं फेसिंग टुवर्ड्स the centre, म्हणजे वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड करून बसलेले लोक असतात. ओके, त्याचं एक अरेंजमेंट असतं, आणि वर्तुळाच्या केंद्राच्या विरुद्धकडे तोंड करून बसलेले लोक असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, इथपर्यंत आपण बघितलं होतं. ज्यांना पण आपण आता बॅचमध्ये ते घेणार आहे, मी तुम्हाला सांगितलं की काळजी तुम्हाला करायची नाही आहे. आपल्या बॅचमध्ये जवळपास 30 तास 30 अवर्स मी फक्त सिटिंग अरेंजमेंट आणि पझल हे घेणार आहे. ओके, आणि त्यामुळे जवळपास माझा प्रश्न असेल की 101 आपल्या सिटिंग अरेंजमेंट आणि पझल 101 प्रश्न आपले तुमच्याकडनं काय करून घ्यायचेत, सोडवून घ्यायचेत. Okay, so don't worry about that. Okay, आता समजा बघा एक प्रश्नाला आपण घेऊयात, आणि आता प्रश्न तुम्ही म्हणणार की बाबा हे थेरी वगैरे झालंय, तर थेरी तर अजून खूप बाकी आहे. ओके, हां, <clears throat> चला, दिसतंय का प्रत्येकाला? Is it visible? Screen visible आहे का? स्क्रीन व्हिजिबल आहे का? थांबा एक मिनटं, व्हिजिबिलिटी आता सांगा. एक मिनटं, आता बघा व्हिजिबिलिटी वाढली का रे मित्रांनो तुमची स्क्रीनकडे? व्हिजिबिलिटी वाढली का रे बघा बरं. हां, दिसतंय का? दिसतंय का स्क्रीन की ब्लर होतीये? स्क्रीन दिसत आहे का?
अरे मला सांगा ना यार, मला कळणार कसं? तुम्ही काही सांगणार नाही, काही बोलणार नाही तर ऐसे कैसे चलेगा भाई? थोडं पिक्चर क्वालिटी हायमध्ये ठेवा, तुमची पिक्चर क्वालिटीला हाय करा. हां चला मग आता आपण बघूयात. हां आता यांनी बघा WYTMRHD या 7 व्यक्ती आहेत ज्या वर्तुळाकार केंद्रबिंदूकडे तोंड करून उभ्या आहेत. टी हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे. सगळ्यात पहिले जेव्हा जेव्हा तुमचं हे येतं, अरेंजमेंट येते त्याच्यामध्ये, तर त्या अरेंजमेंटमध्ये व्यक्ती किती आहेत ते आपण हे करून घ्यायचे. पहिली गोष्ट याच्यामध्ये बघा, दोन फ्रेमिंग आपण एकदम इझिली करू शकतो. कोणते? कोण कोणाच्या उजवीकडे आहे किंवा डावीकडे आहे. जेव्हा आपण वर्तुळाकारबद्दल बोलतोय, मी कशाबद्दल बोलतोय? वर्तुळाकार बैठक व्यवस्था लक्षात घ्यायचं. वर्तुळाकार बैठक व्यवस्थेची जेव्हा आपण मांडणी करतो, ती मांडणी करत असताना कोणत्या मुद्द्याने सुरुवात करावी इथनं आपली सुरुवात झाली पाहिजे. ओके, दुसरी गोष्ट याच्यात एक महत्त्वाचं आहे की जो जी जे हे शब्द आणि आणि या दोन्ही बाबीमध्ये सुद्धा काय आहे मित्रांनो, फरक आहे. ह्याला सुद्धा तुम्हाला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. ओके, तर मग आता आपण जर का बघितलं मित्रांनो, इथे व्यक्ती किती आहेत? 7 व्यक्ती आहेत. आता <clears throat> इथे बघा 7 व्यक्ती आहेत, तर आता याला कसं आपण अरेंजमेंट करूयात? तर इथे बघा वर्तुळाकार आपण घेतो. जेव्हा कोणी कोणाच्या उजवीकडे किंवा डावीकडे आहे अशी मांडणी असेल तर त्या मांडणीने तुम्ही सुरुवात करू शकता, किंवा कोणी कोणाच्या विरुद्ध आहे की हा याच्या विरुद्ध आहे यांनी सुरुवात करा. मग कोणत्या मांडणीने आपण सुरुवात करायची नाही, कोणत्या मांडणीने आपण सुरुवात करायची नाही. आपण जेव्हा उदाहरण सोडायला सुरू करतो की ए हा बी आणि सीच्या मध्ये आहे. ओके, तुम्ही सहसा काय करता की ए हा बी आणि सीच्या मध्ये आहे, तर हा झाला ए, हा इकडे झाला, हा झाला बी आणि हा काय झाला सी. पण मित्रांनो ए हा बी आणि सीच्या मध्ये आहे, कोणी तुम्हाला सांगितलं की एच्या उजवीकडेच सी आहे आणि एच्या डावीकडे जो आहे तो बी आहे का? हे असं नाही होऊ शकत की एच्या इकडे हा सी आहे आणि इकडे काय आहे, बी आहे. जर का अशी अरेंजमेंट असली तरी ए काय होतो, बी आणि सीच्या काय येतो, मधातच येतो. तरी ए काय होतो, बी आणि सीच्या ए काय होतो, त्याच्यामध्ये सुद्धा काय होतो, मधातच येत असतो. म्हणून असे जे विधानं आहेत की जो कोणाच्या मध्ये आहे हे विधानं प्रचंड घातक असतात. तो these are very खूप जास्त विधानं जी असतात ती काय असतात, घातक असतात. ओके, हां, तर मग आता आपण जर का बघितलं याच्यामध्ये आपल्याला अरेंजमेंट करायची मित्रांनो, तर आपल्याला जर का अरेंजमेंट करायची आहे त्याच्यामध्ये, तर इथे बघा पहिले काय करायचं, आता व्यक्ती किती आहेत बघा. जेव्हा जेव्हा व्यक्ती 8, 6 अशी असतील तर त्यामध्ये कधी तर खूपदा असं स्टेटमेंट असतं की हा याच्या विरुद्ध आहे. त्याच्यामुळे जेव्हा मांडणी करतो तेव्हा लक्षात घ्यायचे. बघा प्रश्नाच्या सोबतच आपण बाकी बेसिक गोष्टीसुद्धा बघतो आहोत. जेव्हा आपण मांडणी करतो सिटिंग अरेंजमेंटमध्ये तेव्हा ती डायग्राम इक्वली स्पेस्ड असली पाहिजे. जर का 8 व्यक्ती असतील किंवा आपण 8 व्यक्ती असतील तर कसे मांडता आले पाहिजेत, हा तर याच्या अपोजिट हा, हे झाले 2, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा, बरोबर आहे. परस्पर काय आले पाहिजेत? विरुद्ध आले पाहिजेत, अशी मांडणी तुमची असली पाहिजे. जर का 6 व्यक्ती असतील मित्रांनो, जर का काय असतील, 6 व्यक्ती असतील म्हणजे ते विरुद्ध दिसते पाहिजेत एकमेकांच्या. 1, 2, 3, 4, 5 आणि 6, याच्या विरुद्ध हा, याच्या विरुद्ध हा आणि याच्या विरुद्ध हा, बरोबर आहे. हा, परंतु मित्रांनो जेव्हा व्यक्तींची संख्या 7 असते तर 7 ही एक विषम संख्या आहे. 7 जेव्हा विषम संख्या आहे, जेव्हा 7 व्यक्ती असतील, 9 व्यक्ती असतील, 5 व्यक्ती असतील एका वर्तुळाकार बैठक व्यवस्थेमध्ये, तेव्हा कोण कोणाच्या विरुद्ध आहे असा स्टेटमेंटच राहणार नाही. का? कारण कोणीही कोणाच्या विरुद्ध आहे हे स्टेटमेंट केव्हा येतं? जेव्हा समसंख्या असते. जेव्हा केव्हा असते? जेव्हा समसंख्येमध्ये व्यक्ती असतात, ओके, हां, तेव्हाच हे असतं. ओके, हां. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्लीज सगळ्यांना हंबल रिक्वेस्ट जशी आहे की ही आमची अकॅडमी आहे, शहाजी माळी सरांची श्री अकॅडमी, TAIT 2022 ची ही बॅच आपली 2025ची जी बॅच आहे TETची ती आहे आणि महाराष्ट्राची सगळ्यात बेस्ट टीम आपली आहे. तुम्हाला इथे बघा खाली लिंक आलेली आहे, फक्त 1500 रुपयामध्ये बॅच आहे मित्रांनो. तुम्हाला जर माझं टीचिंग आवडत असेल तर तुम्ही प्लीज he batch जी आहे ती जॉईन करू शकता त्याच्यामध्ये. तो humble request to all of you की प्लीज थोडं आम्हालाही मोटिवेशन येईल, थोडी बॅच जॉईन करा ॲपवरती आणि मी तुमची 80 तासामध्ये पूर्ण रिझनिंग आणि 30 तास फक्त आपलं सिटिंग अरेंजमेंट आणि हे घेणार आहे. ठीक आहे, हां चला एक मिनटं, हां चला आपण हे बघत होतो, चलो जल्दी आते इस पे. हां, तर आता याच्यामध्ये कशी मांडणी आपण करणार आहोत, तर आता इथे बघा, इथे टोटल आपण जर का बघितलं तर 7 व्यक्ती आहेत. तर पहिले मांडणी करून घ्यायची व्यक्तींची. ओके, 7 पर्सन, 7 व्यक्ती से मांडून घ्या. आता बघा इथे कोण कोणाच्या विरुद्ध आहे हे दाखवण्याची काही गरज नाहीये, कारण काय, कारण समसंख्येमध्ये असतात तेव्हा विरुद्धचं स्टेटमेंट येईल. 7 आहे त्यात कोणाच्या विरुद्ध आहे का, फक्त थोडी स्पेस चांगली द्यायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, बरोबर आहे. हां, अशी आपण 7 जण मांडलेले आहेत. बघा अशी 7 लोकांची मांडणी केली आपण. पहिला पॉईंट कळला प्रत्येकाला. मांडणी केली पाहिजे आणि मांडणी करत असताना ती मांडणीमध्ये करत असताना हे लक्षात घ्यायचं की जी मांडणी आहे ती इक्वली स्पेस्ड असली पाहिजे. ओके, तर ही मांडणी कशी असली पाहिजे, these are the equally spaced. Okay, हां, त्यानंतर चला <clears throat> आता बघा यांनी काय म्हटलंय, टी हा यमच्या उजवीकडे चौथा स्थानावर आहे. टी कोण आहे पहिला व्यक्ती, कोणाला टी, कोणाच्या, यमच्या उजवीकडे. तर इथे पहिले तुम्ही टी मांडणार की यम, बघा टी मांडला तर तो यमच्या आहे ना उजवीकडे, म्हणून लक्षात घ्यायचं स्टेटमेंट बघता टी हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे. पहिले मांडणी टीची नाही करायची, अरे टी आला पण तो कोणाच्या कोणाच्या आहे, यमच्या, कोणाच्या यमच्या. तर यम डिसाईड करेल की टीची पोझिशन काय आहे, म्हणून मांडणी करताना पहिले आपण कोण घ्यायचा, पहिले यम घ्या.
मुद्दा लक्षात येतोय? पहिले तुमची इथनं सुरुवात करावी लागणार आहे. टी हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे, तर इथे पहिले टी नाही मांडायचा भाऊ, पहिले आपण काय घेऊ, यम. कुठले घ्या तुम्ही, त्यांनी काय फरक पडणार, तुम्ही इथे यम घ्या, इथे घ्या, इथे घ्या, तुम्ही कुठे घ्या, उत्तर सेमच येतील, त्यांनी काही फरक पडणार नाही. मी इथे यम घेतलं. सुरळीतपणे सध्या आपल्याला जेव्हा इथे असतात पोझिशनमध्ये कोणी, तेव्हा त्याचं राईट हँड आणि आपल्याला लेफ्ट समजणं थोडं सोपं जातं, म्हणून आपण इथलं खालचं घेतो. पण असं काही नाही, तुम्ही यम घ्या, इथे इथे घ्या, तुम्ही कुठेही यम घ्या, त्यांनी काही फरक पडणार नाही. पॉईंट कळला का प्रत्येकाला? ओके. हां, आता बघा नेक्स्ट. हां, जो हा टी हा यमच्या, टी हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे. टी जो आहे तो कोणाच्या उजवीकडे आहे? यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर. तर यम ही यमची उजवी साईड झाली, कारण केंद्राकडे तोंड करूनच येत ना सगळे, तर ही इकडची साईड उजवी झाली आणि इकडची साईड काय झाली, डावी. तर उजवीकडे चौथ्या स्थानावर. तर हा उजवीकडनं आपण असं गेलो तर यमच्या उजवीकडे एक पहिल्या स्थानावर, हा दुसऱ्या स्थानावर, हा तिसऱ्या स्थानावर आणि हा चौथ्या स्थानावर. तर म्हणून मित्रांनो इथे कोण आला, इथे आला टी. ओके, यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर इथे कोण आला मित्रांनो, इथे कोण आला, इथे आला टी. ओके, हा आता त्यांनी म्हटलंय की जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. जो म्हणजे कोण, लक्षात घ्या, जो आरच्या उजवीकडे काय आहे, दुसऱ्या स्थानावर आहे. आता जो हे कोणाला संबोधून आहे, याच्या आधी आपल्याला दोन लोक आलेली आहेत, एक आलेला आहे टी आणि एक आलेला आहे यम, बरोबर आहे. इथे दोन विधान येतात, म्हणून सगळ्यात पहिले तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्ही याचे प्रश्न बघता सिटिंग अरेंजमेंटचे, तर सर्वात जास्त प्रश्न तुमचे या मुद्द्यामुळे चुकतात की त्या स्टेटमेंटमध्ये आणि आलंय की त्या स्टेटमेंटमध्ये जो आलेला आहे, आणि आलंय की काय आलंय, जो आलेला आहे. या दोन गोष्टींचं डिफरन्सिएशन तुम्हाला जे आहे ते करता आलं पाहिजे की तो आणि याचं विधान आहे ते की ते विधान कशाचं आहे, जोचं विधान आहे. या दोन याच्यावरतीच सिटिंग अरेंजमेंटचा पूर्ण गेम होतो, बरोबर. या दोन स्टेटमेंटवरतीच काय असतो, सिटिंग अरेंजमेंटचा पूर्ण गेम फिरतो. तर जेव्हा जेव्हा आणि हे विधान असतं, याच्या आधी दोन लोक आलेली असतात, लक्षात घ्या, त्याच्या आधी दोन लोक आलेली असतात, जेव्हा हे विधान येतात त्याच्यात दोन लोक आलेली असतात. जेव्हा आणि हे विधान असतं तेव्हा ते त्याच्या पुढचं जे काही विधान आहे ते पहिल्या व्यक्तीला संबोधून असतं, आणि त्यानंतरचं जे काही विधान आहे ते कोणाशी रिलेटेड असतं, पहिल्या व्यक्तीशी. ओके, आणि जेव्हा जेव्हा जो शब्द येतो, जेव्हा जेव्हा काय येतं, जो शब्द येतो त्याच्यानंतरचं जे काही विधान आहे मित्रांनो ते कुठल्या व्यक्तीशी रिलेटेड असतं, ते दुसऱ्या क्रमांकाची किंवा दुसऱ्या व्यक्तीशी रिलेटेड असतं. ओके आहे, ओके, कळलं का प्रत्येकाला? हां, तर ते कोणाशी रिलेटेड असतं, ते दुसऱ्या व्यक्तीशी रिलेटेड असतं. याला आपण आणखी बॅचमध्ये डिटेलमध्ये घेऊया, कारण हा मुद्दा समजवायला मला मित्रांनो अर्धा तास लागेल तुम्हाला. ओके, तेव्हा एकदम इझिली होऊन जाईल, तेव्हा मी करून घेईल तुमचे, तुम्ही काही काळजी करू नका बिलकुल. ओके, इथे आपल्याला कसं यूट्यूब लेक्चर आहे तर मग ते कसं आहे की आपल्याला लवकर लवकर संपवायचं आहे ना. हा एक्झाम्पल, तर पहिले जो आणि आणि, तर आणि जेव्हा जेव्हा विधान येईल तेव्हा त्याच्यानंतरचा जो काही पार्ट आहे आणि या विधानाच्या नंतरचा तो पार्ट हा पहिल्या व्यक्ती जो आलेला आहे त्याच्या संबंधित असतो. आणि जेव्हा जेव्हा जो विधान आहे तर जो विधान जर का आलेलं असेल तर त्याच्यानंतरचा जो काही पार्ट आलेला असतो तो त्या याच्या अरेंजमेंटमध्ये दुसरा जो काही व्यक्ती आहे याच्याशी संबंधित असतो. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली का तुम्हाला?
ओ भाई सांगा लवकर लवकर, जल्दी बताओ यार. मी विदर्भातला आहे म्हणून थोडं थोडं कधी कधी हिंदी येत राहतं माझ्या तोंडातनं, कारण जास्त हिंदी बोलण्यात तसंही मी UPSCला वगैरे पण खूप शिकवतो, दिल्लीला वगैरे कानपूरला, त्याच्यामुळे मला थोडं हिंदी वगैरे मधात येत राहतं माझ्या. ओके, कारण तुमचं लेक्चर घ्यायच्या आधी आत्ताच मी 11चं लेक्चर घेऊन आलेलो, तर त्याच्यामुळे ते हिंदीमध्ये घ्यावं लागतं, UPSCचं लेक्चर इंग्लिश आणि हिंदीमध्ये, त्यामुळे थोडं हे होतं. ठीक आहे, चला हां, चलो जल्दी जल्दी. हां, आता बघा यांनी काय म्हटलंय बघा, जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. जो म्हणजे कोण? आता बघा टी आणि एम मध्ये कोण? टी आणि एम मध्ये कोण? टी हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे, जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. मी काय म्हटलं, जोच्या नंतरचं जे विधान आहे ते या दोनपैकी कुठल्या व्यक्तीशी संबंधित राहील, कुठल्या व्यक्तीशी रिलेटेड राहील, टीच्या की यमच्या? मी आता तुम्हाला शिकवलं, सांगा लवकर <coughs> लवकर लवकर सांगा, चॅट बॉक्समध्ये सांगा. आर जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर कोण आहे? टी आहे की यम आहे? टी आहे की यम आहे? लवकर लवकर. जो तो विधान आहे, वैभवीत म्हणणं आहे टी. लवकर मला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. इथे फक्त येऊन फक्त बडबड करणे, शॉर्ट टीका सांगणे तुम्हाला इझिली करणे नाही. मी कन्सेप्च्युअली शिकवणार तुम्हाला, प्रत्येक गोष्ट कन्सेप्च्युअली क्लिअर झाली पाहिजे. लवकर मला प्रत्येकाचं उत्तर हवं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? जल्दी बताओ यार, इतना टाइम करोगे तो कैसा करोगे एग्जाम में? ओके, हां, मिक्स्ड आहेत, मिक्स्ड आन्सर्स आहेत, काहींचे टी एस आहेत आणि काहींचे यमचे आहेत. ओके ओके, तुम्ही ऑनलाईन अटेंड करणार की बुलढाणा जिल्ह्यातलं कोण कोण आहे रे? बुलढाणा जिल्ह्यातलं आहे का कोणी? मी मूळचा शेगावचा आहे, गजानन महाराज की जय, शेगाव कचोरी. ओके, माझं मूळ गाव आहे ओके, संतभूमी शेगाव, संतनगरी. ओके, चला आता लक्षात घ्या, इथे भाई स्टेटमेंट काय वाचा, स्टेटमेंट काय दिलेलं रे भाई? टी हा यमच्या उजवीकडे, टी जो आहे तो काय आहे, हा यमच्या उजवीकडे चौथ्या स्थानावर आहे, जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. मी तुम्हाला काय म्हटलं होतं रे, आता सांगितलं की जो जेव्हा जेव्हा विधान येईल, जेव्हा कोणतं विधान येईल, जो येईल, तेव्हा ते कोणाशी संबंधित असतं, त्या फ्रेमिंगमधल्या दुसऱ्या क्रमांकावर आलेल्या व्यक्तीच्या, त्या स्टेटमेंटमधल्या दुसऱ्या क्रमांकावर आलेल्या व्यक्तीच्या. स्पष्ट सांगितलं होतं ना तुम्हाला जो आलं म्हणून. हां, तर इथे जर का आपण बघितलं तर इथे हा जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, तर जो जे विधान आहे दुसरा व्यक्ती म्हणजेच कोण, हा यमशी संबंधित असेल. हे विधान कोणाशी संबंधित असेल? यमशी संबंधित असेल, टीशी नाही. ओके, या फ्रेमिंगमध्ये, या वाचनामध्ये जो दुसरा व्यक्ती असतो त्याच्या संबंधित जो हे विधान असतं. जर इथे आणि असतं विधान तर ते टीच्या संबंधित असतं. कळलं का प्रत्येकाला?
ओके, हां, अकोला, ओके, 45 किलोमीटर दूर आमच्या गावावरनं, चिखली, ओके, जिल्हा बुलढाणा, ओके, चलो चला. हां, तर हे विधान लक्षात घ्या, यमच्या संबंधात आहे. इथे कळलं का? यस ऑर नो मला चॅट बॉक्समध्ये रिप्लाय करा. हे विधान टीच्या संबंधित नसेल आणि असं टीच्या संबंधित असतं, इथे यम आहे, यम जो आहे तो आरच्या संबंधित विधान आहे. इथपर्यंत कळलं का? इथपर्यंत कळलं का? हां, तर याचा अर्थ आहे, हां, जो आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, याचा अर्थ स्टेटमेंट होईल यम हा आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. ओके, हां, लिहा मग यम हा, ते याचा अर्थ काय होईल, यम हा आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. ओके, आता मला सांगा मित्रांनो, एक आणखी विधान आपण जर का याच्यामध्ये बघितलं तर बघा, <clears throat> यांनी काय म्हटलं, यम हा आर च्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, असं विधान यांनी दिलेलं आहे. ओके, यम हा आरच्या उजवीकडे काय आहे, दुसऱ्या स्थानावर आहे. आता यालाच आपण पलटून, आता बघा आपल्या मांडणीमध्ये यम आलाय ना, तो आरच्या उजवीकडे दुसऱ्या, पण यम आलाय आपल्याला भाई, पण आपल्याला मांडणी कोणाची करायची, आरची मांडणी करायची आहे. मग आता मला सांगा, कोण एक जर दुसऱ्याच्या उजवीकडे दुसरा असेल तर दुसरा त्याच्या काय असेल, त्याच्या उलट. यालाच मी काय लिहू शकतो की आर हा यम च्या, आता बघा इथे आर आणि यम हे इंटरचेंज झालेत ना, आर आणि यम उलटे पुलटे झालेत की नाही, तर हे उजवी, तर एक कोणाच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे तर तो पहिला दुसऱ्याच्या डावीकडे असेल, पहिला दुसऱ्याच्या काय असेल, डावीकडे दुसऱ्या स्थानावर असेल की नाही. हा, तर आर हा यमच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. ओके, आणि तुमचे मी जीकेचे पण काही लेक्चर घेणार आहे. ओके, फक्त हेच नाही, हेच माझी स्पेशालिटीच आहे, पण तुमचे मी जनरल नॉलेजचे, सामान्य ज्ञानचे पण, करंट अफेअर्स वगैरेचे पण काही लेक्चर्स घेणार आहे. ओके, तर यम हा आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे आणि आर हा यमच्या डावीकडे काय दुसऱ्या स्थानावर आहे. ओके, हा, तर इथनं काय येईल, आर हा यमच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. तर इथे बघा मित्रांनो, यम आला तर यमच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर, म्हणजे यम आहे यमच्या इकडे डावी, ही इकडची उजवी साईड आहे, इकडची काय डावी साईड आहे, तर डावीकडनं पहिला हा आणि हा काय दुसरा हा, तर डावीकडनं दुसरा जो आहे तो इथे काय येणार, इथे आर येणार. बघा आता आर तुम्ही घेतला तर आरच्या, बघा आरच्या उजवीकडे पहिला दुसरा कोण येतो, यम. तर बघा यम हा आरच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, येईल का? कन्सेप्ट लक्षात आला? इथपर्यंत मांडणी कळली का भाई? मांडणी कळली का रे इथपर्यंत? मांडणी कळली का? <coughs> लवकर लवकर सांगा म्हणजे मी पुढे सरकतो.
हां, ओके, समजतंय, मजा येते? असली मजा तर जेव्हा मी बॅचमध्ये घेईल ना तेव्हा बघा किती मजा येईल. ओके, हे तरी बेसिक लेवलचे प्रश्न आहेत, तेव्हा आपण मोठमोठे प्रश्न घेऊयात, एकदम क्रिटिकल टिपिकल आलेले IBPSला मोठमोठ्या परीक्षांमध्ये आलेले आहेत. ओके, बँकिंगचे वगैरे त्या सिटिंग अरेंजमेंट्स. ओके, हां ठीक आहे, हे झालंय प्रत्येकाला. हां, आता बघा, डब्ल्यू हा आर पासून डावीकडे तिसरा आहे. डब्ल्यू जो आहे तो आरच्या डावीकडे तिसरा आहे. बघा पुढे काय म्हटलंय की जो आरच्या उजवीकडे दुसरा आहे, डब्ल्यू हा आर पासून डावीकडे तिसरा आहे. तर आता आर आला, आरच्या डावीकडे तिसरा कोण आहे? 1 2 3, डावी डावी म्हणजे इकडची साईड आहे त्याची, पहिला दुसरा तिसरा. तर इथे कोण आला? डब्ल्यू आला. ओके, हां, then next बघा, पुढे म्हटलंय त्यांनी एच हा यमचा लगेच शेजारी नाही. पुढचा मुद्दा काय आहे? यमचा लगेच शेजारी कोण नाही मित्रांनो? एच नाही आहे. तर एच इथे पण येणार नाही आणि एच यमच्या या साईडलाही येणार नाही. जर एच इथे पण नाही इथे पण नाही तर एच साठी जागा कुठली उरते रे? एच साठी जागा कुठली उरते? एच इथे पण नाहीये आणि एच इथे पण नाहीये, तर एच साठी जागा कुठली उरते मित्रांनो? एच साठी जागा कुठली उरते? एकच उरते, टी आणि डब्ल्यूच्या मध्ये, बरोबर? एकच जागा उरते, ती म्हणजे काय? टी आणि काय? डब्ल्यूच्या मध्ये. सो that is what, इथे काय होणार? एच होणार. इथे काय होणार? एच होणार. कळलं का प्रत्येकाला? इथे काय येणार? एच येणार. ओके, हां ठीक आहे. हां, पुढे बघा, डी हा डब्ल्यूच्या लगेच शेजारी नाही. आता लक्षात आहे काय म्हटलंय की डी जो आहे तो डब्ल्यूचा लगेच शेजारी नाही आहे. डी हा डब्ल्यूचा लगेच शेजारी नाही, तर डब्ल्यू इथे मित्रांनो, तर इथे काय राहणार नाही? इथे डी राहणार नाही. मग जर इथे डी राहणार नाही मित्रांनो, तर मग आता डी साठी एकच जागा उरेल, ती कुठली उरेल? अरे एक मिनिट, इथे आर होता ना, हां, इथे एकच जागा उरेल, तर ही जागा उरेल, तर म्हणून इथे काय येणार? इथे येणार डी. इथे काय येणार? डी. मग एकदा इथे पण फुली मारून घ्यायची, आपल्याला काय काय आलेलं आहे. तर आपल्या इथे काय आलेला आहे मित्रांनो? डब्ल्यू आलेला आहे, टी आलेला आहे, एम आलेला आहे, आर आलेला आहे, एच आलेला आहे आणि डी सुद्धा आलेला आहे. आता राहिला काय? वाय. आणि वाय साठी मित्रांनो एकच जागा उरलेली आहे. कोण कुठे येईल वाय? वाय कुठे येणार? वाय या इथे येणार, म्हणून इथे काय येणार? वाय येणार, बरोबर आहे. सो इथे काय येईल? इथे येणार आपला वाय. ओके, हां, ओके. आपले जे TAIT आहे, तर टेटची ही जी माळी सरांची श्री अकॅडमी आहे याची तुम्ही बॅच जी जॉईन करून घेऊ शकता त्याच्यामध्ये. ओके, त्यातनं तुमचे आणखी आयडियाज क्लिअर होणारच आहेत त्याच्यामध्ये. ओके, हां चालेल. ओके, हां, अरेंजमेंट झाली. आता प्रश्न बघूयात. चला, अरेंजमेंट झाली का? प्रत्येकाला लक्षात आली का?
अरे चला, झालं का? आता प्रश्न घेऊयात, प्रश्न घेऊयात का? अरेंजमेंट लिहून झाली प्रत्येकाची. हां, आता बघा, एचच्या लगेच शेजारी कोण आहे? पहिला प्रश्न, एचच्या लगेच शेजारी कोण आहे? तर एच कुठे आला? या इथे आला. तर एचच्या लगेच शेजारी कोण आहे? डब्ल्यू आहे आणि इकडे काय आहे? टी आहे. तर आता बघा, हे दोन्ही पण आहेत याच्यामध्ये. मग यात उत्तर पाहिजे असतं 1 किंवा 2, बरोबर आहे? लगेच शेजारीमध्ये दोन लोक येतात, हे येतात ना. सो पण यांनी लगेच उजवीकडे शेजारी किंवा डावीकडे शेजारी असं काही विचारलं का आपल्याला? नाही. तर याचं उत्तर डब्ल्यू डायरेक्ट लिहून खातो याच्या, हा डब्ल्यू आहे, अरे पण टी पण तर तेवढाच आहे ना, टी पण तर शेजारी येईल की नाही? म्हणून इथे तुमचं उत्तर काय येणार? माहिती अपुरी आहे. किंवा याच्यात उत्तर काय आलं असतं? डब्ल्यू आणि टी, म्हणजे पर्याय डब्ल्यू आणि टी दोघेही याचे काय आहेत? बाजूला राहतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. हा, then एचच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण आहे? एचच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण आहे? तिथे एच लिहिलेलं आहे, तर एचच्या उजवीकडे तर एच आहे, तर एच इथे आहे, तर एचची ही साईड डावी होईल, लक्षात घ्या, ही साईड डावी होईल आणि ही त्याची उजवीकडे होईल. तर उजवीकडे तिसऱ्या स्थानावर एचच्या कोण होईल? 1, 2 आणि 3. तर एचच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण येणार? तुमचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, म्हणजेच काय? डी. ओके, एचच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण येणार? डी येणार. ओके, हां, डीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण आहे? अगेन डीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण आहे? तर हा डी आहे, त्याच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर, तर उजवीकडे पहिला हा, दुसरा वाय आणि तिसरा काय? डब्ल्यू. तर डीच्या उजवीकडे तिसऱ्या स्थानावर कोण येणार? डब्ल्यू येणार, बरोबर आहे. हां, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतातच. ओके, हां, तर हे माडी सरांची श्री अकॅडमी आहे आणि जे आहेत तुम्हाला बाकी नोट्स माझ्या डेलीच्या PPTs आहेत वगैरे जे आहेत तर त्या माझ्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जातील. ओके, तर तुम्ही माझं जे टेलिग्राम चॅनल जे आहे, ओके, भूषण धूत अकॅडमी, माझं नाव आहे भूषण, भूषण धूत अकॅडमी हे टेलिग्राम चॅनल जे आहे ते टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ओके, आणि इथे जे तुमचं हे आहे शहाजी माडी सरांची जी श्री अकॅडमी आहे तर त्याची जी काही ॲप आहे त्या ॲपमध्ये तुम्ही बॅच डाउनलोड करू शकता त्याच्यामध्ये. ठीक आहे, हां, तर ती प्रत्येकजण बॅच डाउनलोड करून घ्या. होप सो तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. असं आपण रोज प्रॅक्टिस घेणार आहोत. चला आता क्युरीज तुमच्या सांगा लवकर लवकर, तुमच्या क्युरीज काय काय आहेत, बॅचबद्दल काय काय अपेक्षा आहे, कारण आपण लवकरच लाईव्हमध्ये सरांच्या ॲपमध्ये बॅच सुरू करत आहोत. बताइए आपकी क्युरीज क्या क्या है इस बारे में, TET के बारे में, लवकर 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 सांगा तुमच्या क्युरीज काय काय आहेत टेटच्या बद्दलच्या. काही क्युरीज तर असतील ना तुमच्या बॅचबद्दलच्या काही, तर काही गोष्टी सांगा ना यार लवकर, असं काय कुछ बात तो करेंगे.
TET. हां चला, नाहीच आहे कोणाचं काही. थांबूया का मग? थांबू मग मी? जर काही क्युरी नसेल तर मग थांबतो मी. बस तुमच्या क्युरीसाठी थांबलो होतो, बाकी काही नाही. काय तुमचे डाऊट्स आहेत काय आहेत तेवढं क्लिअर केले तर बेटर राहतं. ओके ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला थांबूयात.